नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik शहर परिसरात बतावणी करून सोने लुटणारे इराणी टोळीतील इसमांना दोन लाख नव्वद हजार रुपयांच्या मुद्देमालासह घेतले ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस अंमलदार विशाल कुवर व पोलीस अंमलदार समाधान वाजे यांना माहिती मिळाली की दोन इसम हे पाथर्डी फाटा चौकात विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह संशयितरित्या वावरत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांनी सदर इसमांचा शोध घेऊन पुढील चौकशी करण्याकामी पथक रवाना केले. त्याप्रमाणे पाथर्डी फाटा येथे जाऊन विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह असलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचं नाव खादिम हुसेन काझीम हुसेन सय्यद, वर्ष बेचाळीस, राहणार अर्चन पाटील चाळ, इंदिरानगर, आंबिवली पश्चिम कल्याण, जिल्हा ठाणे. बहशाह काझी खान, वर्ष बत्तीस, राहणार पाटील नगर, गल्ली नंबर चार, आंबिवली पश्चिम कल्याण, जिल्हा ठाणे असे बतावणी करून सोने लुटणारी इराणी टोळीतील असल्याचं समजून आलंय. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे, इंदिरानगर पोलीस ठाणे, इंदिरानगर पोलीस ठाणे येथे विविध कलमानुसार गुन्हे केल्याचे समजून आले असून त्यांच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार महेश खांडवाहले, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.